आपलं हे शहापूर तालुक्यातील आणि आवरे गाव, हे आवरे गाव आणि या गावामध्ये आपण गेली तीन चार वर्षांपासून या ठिकाणी हा एकादशी उत्सव साजरा करत असतो. माऊली कृपा एकादशी मंडळ आयोजित एकादशी उत्सव आपण साजरा करत असतो या ठिकाणी. आणि हा उत्सव या ठिकाणी आपण संपन्न करत असताना आपल्या गावातील जे भाविक भक्त आहेत, जे परमार्थप्रेमी आहेत, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये आदी करून इतर क्षेत्रामध्ये कार्य करणारे जी माणसं आहेत, जे भाविक भक्त आहेत, ते प्रत्येक एकादशीला आपल्याकडे ती एकादशी आयोजित करत असतात. आणि अशा प्रकारे कोणत्याही प्रकारे खंड न पाडता आपण या ठिकाणी जवळजवळ तीन ते चार वर्षापासून हा एकादशी उत्सव सतत सतत साजरा करतोय, अखंडपणे साजरा करतोय, अखंडपणे आयोजित करतोय. या ठिकाणी अनेक गावातील आपले भाविक भक्त आयोजित करत असताना, एकादशी मंडळ आयोजित करत असताना, एकादशी हा उत्सव आयोजित करत असताना आजची जी सेवा आहे, आजचे जे यजमान आहेत कान्हू कचरू घरत, कान्हू कचरू घरत बाबा बाबांनी मागच्या वेळेलाच आपल्याला सांगितलं मागच्या एकादशीला की पुढच्या वेळेला या ठिकाणी आपल्याकडे एकादशीचा कार्यक्रम असेल आणि प्रवचन सेवा त्याच वेळेला सांगितली बाबांनी. खरं तर देवाला भजणारे देवाचे भक्त अनेक आहेत, त्याचे प्रकार अनेक आहेत. प्रत्येकाचा उद्देश वेगवेगळा असतो. देवाला भजनामागे प्रत्येकाचा उद्देश वेगवेगळा असतो. आर्त आहे, अर्थार्थी आहे, जिज्ञासू आणि ज्ञानी आहे. काहीतरी मिळावं म्हणून काही भजन करत असतात, काहीतरी मिळावं म्हणून देवाचं पूजन करत असतात, काहीतरी मिळावं म्हणून देवाचं नामस्मरण करत असतात. खरं तर एखाद्या ठिकाणी एखाद्या उत्सवामध्ये जर आपल्याला हजारो भाविक भक्त जर पाहायला मिळत असतील, त्यापैकी नव्वद टक्के याच्यामध्ये मोडतात, बरं का, नव्वद टक्के. जनाचा लालची स्वभाव, मला काहीतरी देव ऐशी वासना, मला काहीतरी देव.
गावात जे गणपती आणतो ना त्यापैकी निम्मेपेक्षा जास्त नवसाचे असतात. नवसाचे म्हणजे काहीतरी दे मग मी तुला आणेन, तुझं भजन करेन, तुझं पूजन करेन, तुझं नामस्मरण करेन. या ठिकाणी आपण देवीची स्थापना केली होती, नवरात्र उत्सव आपण साजरा केला. पण इथे सुद्धा देवीच्या चरणी शरण येणारे, देवीला भजन करणारे, देव देवीचं स्तवन करणारे जवळजवळ नव्वद टक्के काहीतरी मिळावं, काहीतरी मिळावं म्हणून, बरं का. खरं तर ज्यांच्याकडे आपण मागणी करतोय ना, ज्यांच्याकडे आपण प्रार्थना करतोय, ज्यांच्याकडे आपण नवस करतोय, सर्वप्रथम आपण त्यांची ओळख घ्यायला पाहिजे, त्यांचा अधिकार किती मोठा आहे, बरं का. आपण नेहमी एक दृष्टांत ऐकत असतो बघा बाबा, अनेक कैदी आहेत, त्या कैद्यांना राजा भेटायला गेलेला आहे, बरं का. त्या कैद्यांना राजा भेटायला गेलेला आहे आणि राजा विचारतोय तुम्हाला काय हवं आहे, राजा विचारतोय तुम्हाला काय हवं आहे. आता एखाद्याने काय सांगावं की चार दिवस झाला आळणी तंबाखू खातो, चुना नाही आहे, तेवढी चुन्याची व्यवस्था केली तर बरं होईल. दुसऱ्याने सांगावं की विडी मंडल आहे पण माचीस नाही आहे. तिसऱ्याने सांगावं की खूप डास वगैरे इथे ढेकून ढेकून वगैरे खूप आहेत, जरा झोपायची वगैरे व्यवस्थित, पण तिथेच व्यवस्था केली तर बरी होईल, जरा मच्छर जाळी वगैरे जर दिली तर बरी होईल, बरं का. आपल्याला देणारा जो आहे ना तो कोण आहे, आपण ज्याच्याकडे मागणी कोणाकडे करतोय ना ते महत्वाचं आहे, ते पाहून आपण त्याच्याकडे मागितलं पाहिजे, बरं का. आता एक उदाहरण जर पाहायला गेलं तर आपण स्वतःपुरता जर विचार केला, स्वतःपुरता, तर या जगामध्ये आपण कोण आहोत, जगामध्ये आपण कोण आहोत, आपलं अस्तित्व काय आहे, जर स्वतःपुरता विचार केला तर. एका कार्यालयामध्ये ज्या वेळेला गेलो की नाही त्यावेळेला कार्यालयामध्ये एक अशी गोल आकाराची पृथ्वी होती माऊली, असते बघा ऑफिसमध्ये एखाद्या गोल आकाराची पृथ्वी. असं फिरवता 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 जगच म्हणावं ना ते, विचार केला याच्यामध्ये भारत देश आपला कुठे आहे एवढा, त्या भारत देशामध्ये आपला महाराष्ट्र, ठाणे जिल्हा, शहापूर तालुका, आवरेगाव, आपलं घर, आपण काहीच नाही, काहीच नाही, तिथे अस्तित्वच नाही, तिथे आपलं अस्तित्वच नाही. तिथे जर आपली ओळख करून द्यायची म्हटलं ना, आपण काहीच नाही तिथे. तिथे जर आपली ओळख करून द्यायची झालं तर क्षणभर वाटलं की आपण काहीच नाही आहेत, आपलं अस्तित्वच नाही आहे. पण ज्या वेळेला एक विचार केला की अरे एक विशेष आहे की हे पृथ्वीचं प्रतीक आहे, हे पृथ्वीचं पृथ्वी आहे समजा, हे जग आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, पंचभूतांना निर्माण करणारा तो देव आहे. पंचभूतांना निर्माण करणारा तो देव आहे. या पंचभूतांमध्ये ज्या काही चार खाणी निर्माण केलेल्या आहेत, स्वेदज, अंडज, जारज, उद्भिज, या चारही खाणींचा निर्माता तो आहे. जर विचार करा, आतापर्यंत पृथ्वी अंदाजे गोल आहे म्हटलं जातंय, परफेक्ट नाही बरं का. एक सूर्य दिसतोय पण असे कित्येक सूर्य आहेत. एक आकाश दिसतोय पण असे कित्येक आकाश आहेत. पृथ्वी याप्रमाणे ग्रह तारे अनेक आहेत, अनेक आहेत. अजून काहींचा शोध लागला जातो. अजून कधीतरी एखादा आढळला तर लगेच आपण न्यूजला वगैरे पाहतोय, अमुक अमुक ग्रहाचा शोध लागला किंवा अमुक अमुक जे काय असेल ते. मग विचार करा, या सगळ्या सृष्टीला निर्माण करणारा तो भगवंत किती मोठा असेल बरं, किती विशाल असेल, किती मोठा असेल तो. आणि तो भगवंत जर अंतरात्म्याच्या रूपेने माझ्या अंतःकरणात कार्य करतो, माझ्या आतमध्ये जर कार्य करतोय, तर मी किती विशाल आहे, मी किती मोठा आहे. त्या देवाकडे जर आम्हाला मागायचं आहे, त्या देवाचं जर आम्हाला सेवा करायची आहे, त्या देवाचं जर आम्हाला कार्य करायचं आहे, तर सोपं आहे. जे निर्माण केलंय ते मागण्यापेक्षा निर्मात्यालाच मागा ना. निर्माण केलंय ते मागण्यापेक्षा निर्मात्यालाच मागूया. अनेक पिढ्यांची परंपरा जगद्गुरु तुकोबांची, मागणे नाही, जाणं, दर्शन घेणं आणि रिटर्न येणं, मागणे नाही. ते आपण कथा ऐकतोय किंवा चरित्र वाचतोय जगद्गुरु तुकोबांचं, आणि बोलोबा कणकाई ज्या वेळेला जातात तीर्थाला नाही का वारीला, त्यावेळेला मागणं नसतंय पण आई आईंकडून सहज निघून जातंय कुस उजवावी म्हणून. तुकोबांच्या बद्दल जर बोलायचं झालं तर जगद्गुरु तुकोबा बरं का, जेव्हा पांडुरंगाच्या पर पांडुरंग परमात्म्याच्या पुढे उभे राहतात ना, त्यावेळेला पांडुरंग परमात्मा स्वतः स्वतः जगद्गुरु तुकोबांना आग्रह करतायत, तुकोबा काहीतरी मागा, काहीतरी मागा. तुकोबा म्हणतात मागणं हे कामच नाही ना, मागणं हे कामच नाही. बरं आताच का, आतापासूनच का, प्रल्हादापासून, प्रल्हाद, अंगद, उद्धव, नामदेव महाराज आणि जगद्गुरु तुकोबा मागणंच नाही आहे. प्रल्हादापासूनचं जर आपण चरित्र बघितलं तर मागणं नाही. आणि इकडे पण जर परंपरा पाहायला गेले विश्वंभर बाबांपासून तर ज फक्त दर्शन घेणं, नामस्मरण करणं, नामचिंतन करणं, जी आपल्या वाट्याला सेवा येईल ती सेवा करणं, मागणं नाही. पांडुरंग परमात्मा जगद्गुरु तुकोबांना विनंती करतायत, परत परत सांगतायत, तुकोबा काहीतरी मागा, काहीतरी मागा, काहीतरी मागा. आता ऐकतच नाहीत म्हणून जगद्गुरु तुकोबा म्हणतात हेची दान दे का देवा. निर्माण केलंय ते मागण्यापेक्षा निर्मात्याला मागा. तुम्हाला काय हवंय काय नकोय ते निर्मात्याला माहिती आहे, निर्मात्याला माहिती आहे. तो सर्वत्र आहे. आपले प्रकार जरी वेगळे असले तरी देव वेगळा नाही. आपल्या पूजनाच्या पद्धती जरी वेगळ्या असल्या, आपल्या पाहण्याच्या पद्धती जरी वेगळ्या असल्या तरी देव वेगळा नाही. बरं का? पुराणात उल्लेख आहे त्याचा. विष्णू आणि शिव याच्यामध्ये जर फरक मानत असाल बरं का, तर तेही पाप आहे, तेही पाप. भगवंताला अनेक कार्य करण्यासाठी अनेक वेळेला अनेक अवतारामध्ये यावं लागलं. कार्य जरी वेगळं असेल, अवतार जरी वेगळा असेल, यायची वेळ जरी वेगळी असेल तरी उद्देश एकच आहे ना, धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे, धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे. प्रत्येक वेळेला मग देव म्हणून तोच आला, देवी म्हणून तोच आला, कार्य तेच आहे. देवाचं काय आणि देवीचं काय? दुष्टांचा नाश, भक्ताचं रक्षण आणि धर्माचं कार्य, धर्माचं कार्य, धर्माची स्थापना हेच कार्य आहे. भेद का दिसतोय? आम्ही चामड्याच्या डोळ्याने पाहतोय तोपर्यंत आम्हाला भेद दिसतोय. ज्या वेळेला ज्ञानचक्षुने पाहू ना त्यावेळेला तो भेद नष्ट होईल, त्यावेळेला भेद नष्ट. सगळ्यात महत्वाचा म्हणजे आम्ही परमार्थ करत असताना, भक्ती करत असताना जी आम्हाला आत्मप्रचिती यायला पाहिजे, जो आत्मसाक्षात्कार व्हायला पाहिजे, तो का होत नाही? त्याला पहिलं कारण हे आहे, आमच्याकडे संप्रदायाचा भेद पहिला आहे. दुसरं देवाचा, देवा देवांमध्ये भेद, संता संतांमध्ये भेद, ग्रंथा ग्रंथांमध्ये भेद. बरं का? एकाच गंगेच्या तीरावर अनेक भाविक भक्ती भक्तांना स्नान घडावं या उद्देशाने अनेक प्रकारचे त्या ठिकाणी घाट असतात. बरोबर आहे की नाही माऊली? एका घाटाला नाव आहे जगद्गुरु तुकोबा, दुसऱ्या घाटाला नाव आहे माऊली ज्ञानोबा, तिसऱ्या घाटाला नाव आहे शांतिब्रह्मनाथ महाराज, चौथ्या घाटाला नाव आहे जनाबाई, बहिणाबाई, कान्होपात्रा, मुक्ताबाई. आम्हाला फक्त गंगेमध्ये स्नान घडल्याशी मतलब आहे, कुठल्या घाटातून उतरतो हे महत्वाचं नाही. समजतंय ना?
ज्या वेळेला ही अनेक प्रकारची वेगवेगळ्या संप्रदायाची मंडळी, वेगवेगळ्या ग्रंथाचा अभ्यास करणारी मंडळी, वेगवेगळ्या देवांचं भोजन पूजन करत असलेली मंडळी एकत्र येऊन एकमेकाचं दर्शन घेतात ना, एकमेकाच्या पाया पडतात ना, तेव्हा त्यांना वैष्णव म्हटलं जातंय, वारकरी म्हटलं जातंय. भेद नष्ट करून, कुठल्याही प्रकारचा भेद न ठेवता, कुठल्याही प्रकारचा संदेह, मत्सर, तिरस्कार अंतःकरणामध्ये न ठेवता, पंढरीच्या लोका नाही अभिमान पाया पडती जन एकमेका. सगळा भेद नष्ट करून ज्या वेळेला आम्ही एकमेकाच्या दर्शन घेतो, एकमेकाच्या पाया पडतोय की नाही, त्यावेळेला त्याला वैष्णव म्हटलं जातंय. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म. बरं का? भेदाभेद भ्रम मंगळ. ज्या पद्धतीने त्या ठिकाणी गंगेमध्ये स्नान घडावं यासाठी केलेली ती व्यवस्था आहे वेगवेगळ्या घाटाची, त्याप्रमाणे आम्हाला सुद्धा आमच्याकडून परमार्थ घडावा, भक्ती घडावी, बरं का, आम्हाला ज्ञान प्राप्त व्हावं, आम्हाला ते आकलन व्हावं, आत्मसाक्षात्कार व्हावा, आत्मप्रचिती यावी, यासाठी खऱ्या अर्थानं वेगवेगळे संप्रदाय असतील, वेगवेगळे ग्रंथ असतील किंवा वेगवेगळे संत असतील, ही आमच्यासाठी केलेली व्यवस्था आहे. ही विसरता कामा नये. व्यवस्था ही विसरता कामा नये. फक्त ज्याला जिथे प्रचिती आहे ना, ज्याला जिथे आत्मसाक्षात्कार झाला ना, त्याने तिथे निष्ठेने, श्रद्धेने, अंतःकरणपूर्वक कार्य करावं, कुठल्याही प्रकारचा संदेह न धरता, कुठल्याही प्रकारचा संदेह न धरता. आता भक्ताचे प्रकार या ठिकाणी चार सांगितलेत, पण तसे अनेक प्रकार आहेत. काही भक्त असे आहेत ना की एखाद्या देवाचं एक काही कालावधीपर्यंत करतील आणि त्यांना जर त्याच्यातून काही फायदा झाला नाही, काही मिळालं नाही, तर देव गुंडाळून ठेवणारे सुद्धा भक्त पाहायला मिळतात. देव गुंडाळून ठेवणारे सुद्धा भक्त पाहायला मिळतात. एखाद्या देवाकडे काही मिळालं नाही की दुसरा देव, दुसऱ्या देवाकडे काही मिळालं नाही की तिसरी देवी, त्या देवीकडे काही मिळालं नाही की अजून वेगळंच काहीतरी. अनेक भक्ताचे प्रकार आहेत, अनेक प्रकार आहेत, बरं का. पण त्यापैकी पहिला प्रकार सांगितला या ठिकाणी, आपल्या दुःखाचं निवारण करण्यासाठी आम्ही जर देवाला भजत असू, आमच्यावर आलेली संकट आणि फक्त त्या संकटातूनच मुक्त होण्यासाठी जर आम्ही देवाला भजत असू, तर त्याला आर्त भक्त म्हटलेला आहे. आर्त भक्त म्हणजे जोवरी मला ताप तोवरी तू माझा बाप. एकदा काय सरले ताप मग त्या देवाला पण आठवत नाही, त्या देवाचंही स्मरण त्याला राहत नाही. बरं का? जोपर्यंत ताप आहे ना तोपर्यंत एवढं नामस्मरण जोरात असतंय, एवढं व्यवस्थित असतंय ना. दुःख आहे त्या दुःखाचं निवारण करण्यासाठी भगवंताच्या चरणी तो परत परत विनंती करत असतो, प्रार्थना करत असतो, जरा सुद्धा गप्प बसत नाही, सतत सतत नामस्मरण चालू असतंय, सतत सतत नामस्मरण चालू असतंय. पण एकदा काय त्या तापाचं निवारण झालं ना की मग त्याची अवस्था बघा काय असते, तो देवालाही विसरून जातो, तो देवालाही विसरून जातो. संतांनी दुःखाचं निवारण व्हावं म्हणून देवाला कधीच हाक मारली नाही. दुःखाचं निवारण व्हावं म्हणून नाही, कधीच नाही. उलट अर्धे आपल्या आयुष्याचा मार्ग क्रमण करत असताना त्यांनी विचार केला की जोपर्यंत दुःख असेल तोपर्यंत जर माझ्या पांडुरंग परमात्म्याचं स्मरण मला राहत असेल ना, पांडुरंग परमात्म्याचं स्मरण जर माझ्याकडून होत असेल ना, तर दुःख काय वाईट आहे, दुःख काय वाईट आहे. बरं का? आम्ही जर परमार्थ करत असताना संसाराची गाराणीच जर देवाच्या पुढे मांडत असू तर सांगा ना, आम्ही परमार्थ करतोय की संसार? काय? आम्ही परमार्थ करत असताना जर संसाराचीच गाराणी देवाच्या पुढे मांडत असू तर आम्ही परमार्थ करतो की संसार? आळंदीला जाऊन जर आम्ही पोलीपाट लाटणे आणत असू तर सांगा, शहापूरच्या बाजारामध्ये आजचा शुक्रवारचा मार्केट आहे, बाजार आहे, काय वेगळं मिळतंय तिथे? पंढरपूरला जाऊन जर आम्ही सोपा आणि टोपले आणत असू, अशी सोपा आमच्याकडे भेटत नाही म्हणे. आम्हाला संसार विसरण्यासाठी आम्ही परमार्थ केला पाहिजे हे स्मरणात ठेवलं पाहिजे. ज्या वेळेला आम्ही देवाच्या नामचिंतनात असतो ना, नामस्मरणामध्ये असतो ना, साधं उदाहरण आहे बघा, आता या ठिकाणी अनेक पायी दिंडी सोहळ्यांचं नियोजन करणारे बाबा या ठिकाणी बसलेले आहेत. आपण सगळेच माझ्यापेक्षा खूप मोठे ज्ञानी आहात, वयाने मोठे आहात, ज्ञानाने मोठे आहात, परमार्थाने सुद्धा अधिक काळ माझ्यापेक्षा आपण परमार्थामध्ये कार्य केलेलं आहे. पण उद्देश काय असतो, वर्षभराचा जो आमचा संसाराचा थकवा आहे ना, तो वारीमध्ये गेला पाहिजे. बरोबर आहे की नाही बाबा? तो आनंद आम्ही घेतला पाहिजे. हरिपाठ असेल, काकडा असेल, कीर्तन असेल, भजन असेल, चालता चालता भगवंताचं नामस्मरण असेल, तो थकवा आमचा नष्ट झाला पाहिजे. जे विचार आम्ही संसाराचे आम्ही आमच्या डोक्यामध्ये भरून ठेवलेत ना, ते पूर्ण विसरण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी तल्लीन होत असतो. त्या सगळ्या कार्यक्रमांमध्ये, त्या सगळ्या नामस्मरणामध्ये तल्लीन होत असतो. विसरण्यासाठी जर आम्ही परमार्थ करत असू आणि त्याच्यात जर आम्हाला तीच आठवण येत असेल तर सांगा ना मग आम्ही संसार करतो की परमार्थ करतो? आणि हे इकडे मोडतात ह्या दोन मध्ये, एक म्हणजे अर्थ, दुसरा म्हणजे अर्थार्थी.
काय मिळेल ते सांगा. काहींच्या तोंडात पहिले हे असते, आम्ही येऊन बसू, तुमच्या हरिपाठ मंडळामध्ये सहभागी होऊ, काही महिन्याला आहे का त्याच्यामध्ये काही पगार वगैरे, काही प्रत्येक वेळेला जर आलं तर काही आहे का त्याच्यामध्ये, काय मिळेल ते सांगा. अर्थार्थी बरं का. हे कुठेही जरी गेले ना, कुठेही जाऊ द्या, तीर्थाला जरी कदाचित चुकून कोणाच्या बरोबर गेले ना तरी तिथे जाऊनही तीच अपेक्षा करत असतात माऊली, बरं का, अर्थार्थी. आणि काही असा प्रकार आहे की कुठेतरी देवाची ओळख व्हावी, कुठेतरी देवाची ओळख व्हावी किंवा ज्ञान प्राप्त व्हावं आणि मी एक परमार्थिक आहे दाखवता यावं, यासाठी जे करतात ना ते जिज्ञासू म्हटलेले आहेत. आणि या ठिकाणी भगवंताने सांगितलेले ज्ञानी भक्त भगवंताला आवडतात, बरं का. जे स्वतः मार्गदर्शन जे प्राप्त होतंय त्याचा स्वतःला त्याचा विचार करून त्याप्रमाणे कर्म आचरण करून त्याप्रमाणे जगण्या वागण्याचा जे प्रयत्न करतायत आणि देव पाहता पाहता देव होत आहेत, देव पाहता पाहता जे देव होत आहेत, नवे नवे देव पाहण्यासाठी कमी, जे देव होण्यासाठी अधिक प्रयत्न करतायत ना, ते भक्त देवाला आवडतात, ते भक्त देवाला आवडतात. आता हे चार प्रकार आहेत ना, त्या चार प्रकारांपैकी आपण कुठे आहोत हे तपासलं पाहिजे आणि आपल्याला कुठे मध्ये कुठे बसायचं आहे, या चार प्रकारांपैकी आपल्याला कुठे बसायचं आहे, कुठे स्थिर राहायचं आहे याचा विचार आपण केला पाहिजे, याचा विचार आपण केला पाहिजे, बरं का. माणसाच्या आयुष्यामध्ये माणसाला वेळेवर मार्गदर्शक मिळणं महत्त्वाचं आहे. मे वेळेला मार्गदर्शक मिळाल्यावर त्याला आपण विचारणं वेळेला हे महत्त्वाचं आहे. आपल्या ज्या काही समस्या असतील त्या वेळेला विचारणं महत्त्वाचं आहे. काल मला कार्यक्रम होता तिकडे खोणीला, डोंबिवलीवरून मी बसलो तिकडे ट्रेनला, आणि डोंबिवलीला स्टेशनला बसल्यानंतर कल्याणला ज्या वेळेला गाडी आली की नाही त्यावेळेला माझ्याच बाजूला एक जण येऊन बसला, बरं का. गाडी आसनगाव गाडी होती माऊली, आसनगाव गाडी होती. शहाड स्टेशन गेला, आंबिवली स्टेशन गेला, टिटवाळा स्टेशन आल्यावर तो मला विचारतो उल्हासनगर कधी येईल, बरं का. रिअल खरीच हकीकत, कालचीच सांगतो मी तुम्हाला, कालच घडलेली हकीकत. टिटवाळा आल्यावर बाबा तो मला विचारतोय उल्हासनगर कधी येईल. त्यावेळेला एक मनामध्ये माझ्या विचार आला की बघा, जर वेळेवर नाही विचारलं तर दोन तीन स्टेशन फुकाट पुढे जातो आपण. असे कितीतरी आहेत आयुष्यामध्ये, हे दोन तीन नाही अनेक स्टेशन पुढे गेलेले, बरोबर आहे की नाही बाबा?
आता त्याने हे विचारायचं होतं बसताना कल्याण स्टेशनला, दादा या गाडीमध्ये जर बसलो तर उल्हासनगर स्टेशन येईल का? टिटवाळ्याला आल्यानंतर तो विचारतोय उल्हासनगर कधी येईल? म्हटलं दादा ह्या गाडीमध्ये आता तरी शेवटच्या स्टेशनपर्यंत उल्हासनगर कधीच येणार नाही, कधीच येणार नाही. त्याला तिथेच सांगितलं उतर आता परत जाणार, परत कल्याणवरून तसा जा. महत्वाचं काय माहितीये का, आम्हाला वेळेला विचारता आलं पाहिजे. वेळेवर मार्गदर्शक मिळालं ना की त्याच्याकडे आम्हाला प्रार्थना करता आली पाहिजे, प्रार्थना करता आली पाहिजे. वाल्या कोल्याला समजल्यानंतर किती दिवसात त्याने विचारलं नारद मुनींना? त्याला समजल्यानंतर असा विचार नाही केला की आता एक दोन वर्ष मी या गोष्टीवर सगळा विचार करतो हा आणि मग परत भेटल्यावर मग विचारेन काय करायचं ते. सत्य काय असत्य काय हे कळल्या बरोबर, समजल्या बरोबर जाऊन साष्टांग नमस्कार घातला आणि त्याने नारद मुनींना सांगितलं, विचारलं, आता सगळं काही झालं, बस आता माझ्या उद्धाराचा मार्ग सांगा, आता माझ्या उद्धाराचा मार्ग सांगा. आम्हाला सगळं काही कळलं ना का काही काळ आम्ही घालवतोय. कितीतरी असे भेटतायत, तुमच्या हरिपाठ मंडळामध्ये यावं बसावं असं आम्हालाही वाटतंय हो, पण खूप व्याप वाढलाय ना हो, खूप व्याप वाढलाय. काही तर म्हणतात मरायला टाइम नाही राहिला, एवढा व्यस्त झालोय. भाषा कळते ना तुम्हाला? काही म्हणतात एवढा बांधलोय ना, एवढा बांधलोय ना, सकाळपासून संध्याकाळपर्यंत झोपल्यासारखं झालंय. बोल, स्वतःहून मान्य करतोय हे महत्वाचं नाही. सकाळपासून संध्याकाळपर्यंत झोपल्यासारखं झालंय म्हणजे आम्हाला तरी बोध घेता येतो की आम्ही किती मोकळे आहोत, आम्हाला तरी त्याचा विचार करता येतो की आम्ही किती मोकळे आहोत. आता हे जे म्हणतायत मरायला टाइम नाही, तो आल्यावर त्याला सांगून चालेल का दादा मला टाइम नाही, कोणी असेल त्याला टाइम घेऊन जा, चालेल? तुला टाइम नाही आहे हे म्हणण्यापेक्षा येण्याच्या आधी तयारी जर करायचं असेल ना तर आवरे गावातल्या हरिपाठ मंडळामध्ये तुला सहभागी व्हायलाच पाहिजे दादा. हे समजतंय? यायच्या आधी जर आम्हाला तयारी करायची असेल तर या मंडळामध्ये सहभागी व्हायलाच पाहिजे ना. या हरिपाठाचा प्रवचनाचा आनंद आम्ही घेतलाच पाहिजे ना, घेतलाच पाहिजे आम्ही, बरं का? आणि म्हणून खऱ्या अर्थानं तो परमार्थ आमच्याकडून घडावा, ती भक्ती आमच्याकडून घडावी म्हणून आम्हाला काय करायचंय माहिती आहे का? हल्ली लोक काय करतात माहिती आहे का, मिरवण्याचा परमार्थाला विशेष महत्त्व देतात.
मिरवणारा. पण परमार्थ मिरवायचा विषय नाही, परमार्थ हा मुरवायचा विषय आहे. मुरवायचा, बरोबर आहे की नाही? आंबा असो की लिंबा असो, ज्या वेळेला आपण अनेक माल मटेरियल ते काय काय मसाले वगैरे एकत्र करतोय, त्या चिरतोय, खापी करतोय, एखाद्या बरणीमध्ये भरतोय, त्याला काय म्हणतोय? लोणचं का? ज्या दिवशी भरताय त्याच दिवशी खायला देताय का? नाही ना. मग काय म्हणते आई माय माऊली, त्या पोरांनी जर मागितलं, घरातल्यांनी जर मागितलं ना, तर ती माय माऊली बोलते, दादा त्याला मुरू दे, जेवढा मुरेल ना तेवढी चव येईल. परमार्थात ही तसंच आहे, जेवढं मुरेल ना तेवढं चव येणार आहे. मिरवायचा नाही, मुरवायचा परमार्थ आहे. जगद्गुरु तुकोबांनी मुरवायचा केला ना, मिरवायचा नाही केला ना. म्हणून तर असताना ओळख नाही झाली, असताना विरोध झाला, असताना काय काय हालापेष्टा सहन कराव्या लागल्या. माऊली ज्ञानोबांनी मिरवायचा परमार्थ नाही केला.